गेल्या 10 वर्षात आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातील सरकारने महाराष्ट्राला कायमच पाठबळ दिलं. याचाच एक भाग म्हणून मोदी सरकारने महाराष्ट्राला कोट्यवधी रुपयांच्या रेल्वे प्रकल्पांची भेट दिली असून यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अत्याधुनिक रेल्वे नेटवर्क उभं राहत आहे. रेल्वेच्या पायाभूत सुविधांना चालना देण्यासाठी मोदी सरकारने महाराष्ट्रात 1,73,000 कोटी रुपयांच्या प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. तर या वर्षीच्या रेल्वे बजेटमध्ये महाराष्ट्रासाठी 23,778 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. UPA सत्तेत असताना महाराष्ट्राला फक्त 1,000 कोटी रुपये रेल्वे बजेट म्हणून मिळत होते आणि आता आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात त्यापेक्षा 20 पट जास्त निधी मिळत आहे. भारतीय रेल्वेच्या अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील एकूण 132 रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास करण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, दादर, अंधेरी, dombivli, टिळकनगर, पुणे अशा उपनगरीय आणि ग्रामीण भागातील तब्बल 132 स्थानकांचा वर्ल्ड क्लास दर्जाचा विकास होणार आहे. प्रवाशांसाठी वेटिंग रूम्स, फूड कोर्ट्स, स्वच्छतागृह, लिफ्ट्स, एस्केलेटर्स, स्थानकांचे सौंदर्यीकरण आणि शहरांची अधिक सुसंगत दळणवळण व्यवस्था विकसित केली जाणार आहे. महाराष्ट्राची राजधानी mumbai आणि आसपासच्या भागातही अनेक रेल्वे प्रकल्प वेगाने सुरू आहेत. कल्याण ते बदलापूर तिसरी आणि चौथी मार्गिका तसेच कल्याण आसनगाव दरम्यान चौथी मार्गिका कामही लवकर हाती घेण्यात येणार आहे. mumbai परिसरासाठी 17,000 कोटींची कामं सुरू आहेत. तसेच mumbai महानगरामध्ये लवकरच 238 नवीन AC local सुरू केल्या जाणार आहेत. महाराष्ट्रातील गोंदिया ते बल्लारशहा आणि जळगाव ते जालना या नव्या रेल्वे मार्गाला मोदी सरकारने मान्यता दिली आहे. 4,819 कोटी रुपयांच्या गोंदिया ते बल्लारशहा या विदर्भ मराठवाड्यातील 240 किलोमीटरच्या दुहेरीकरणाच्या रेल्वे प्रकल्पामुळे राज्यात रेल्वेचे जाळे विस्तारणार आहे. या प्रकल्पाचा विदर्भ आणि मराठवाडा या भागाला मोठा लाभ होईल. तसेच उत्तर आणि दक्षिण भारतातील संपर्क वाढेल. पर्यटन आणि मालवाहतुकीलाही चालना मिळेल. शिवछत्रपतींचा गौरवशाली वारसा संपूर्ण देशभरात पोहोचवण्यासाठी मोदी सरकार कटिबद्ध आहे. यातूनच सुरू करण्यात येत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज आणि गौरवशाली मराठा यात्रा या रेल्वे उपक्रमातून देशभरातील शिवप्रेमींना छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडातील ऐतिहासिक वारसा पाहता येणार आहे. अशा प्रकारे मोदी सरकारने रेल्वेबाबत घेतलेले हे निर्णय अतिशय स्तुत्य असून यामुळे महाराष्ट्रवासियांना प्रवास सुखद, जलद आणि सुसज्ज होणार आहे. यासाठी धन्यवाद मोदी सरकार.